मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दुसरी बालभारती या पुस्तकातील खेळूया शब्दांशी हा पाठ पाहणार आहोत. या पाठामध्ये आपल्याला एका अक्षरापासून अनेक शब्द बनवायचे आहेत. चित्रात दाखवल्याप्रमाणे आपल्याला शब्द बनवायचे आहेत. खेळूया शब्दांशी. गोलामध्ये शब्द दिलेला आहे आणि पाकळ्यांसारख्या ठिकाणी आपल्याला आता शब्द लिहायचा आहे. तर पहिलं आपल्याला उदाहरण करून दिलेलं आहे. तर पहा, गोलामध्ये उ आणि मग उंदीर, उंच आणि उंट या पद्धतीने उ वर अनुस्वार या पद्धतीने आपल्याला शब्द बनवायचे आहेत. तर यानंतर आपण बघूया पुढचा शब्द आपल्याला किंवा पुढचं अक्षर कोणतं दिलेलं आहे. पुढचं अक्षर आहे द. पक्षाला चोच पण आहे. आपल्याला आता पक्षी बनवायचा आहे. तर पहिला शब्द आहे दर, दुसरा आहे दगड आणि तिसरा आहे दळण. या पद्धतीने पुस्तकामध्ये तुम्ही हा स्वाध्याय पूर्ण करा. दर, दगड आणि दळण. पुढचं अक्षर आहे मो. मो पासून शब्द होईल मोठा, मो पासून शब्द होईल मोटार आणि मो पासून शब्द होईल मोर. तर पुस्तकातील हा स्वाध्याय आपण आता पूर्ण करायचा आहे. मोच्या पहिल्या ओळीला लिहा मोठा, त्याखाली मोटार आणि शेवटी मोर. आता आपण पुढचं अक्षर बघूया, गा. आता गा पासून कोणते शब्द बनतील? गाव, गार आणि गाजर. माझ्याबरोबर म्हणा, गाव, गार आणि शेवटी आहे गाजर. पुढचा स्वाध्याय सु. सुयश, सुपासून सुमन, सुपासून सुवास. ऐका व म्हणा, सुयश, सुमन, सुवास. आणि पुस्तकातील स्वाध्याय पूर्ण करा. पुढचं अक्षर घेऊया ची. ची पासून होईल पहिला शब्द चित्र, ची पासून दुसरा शब्द चिमणी आणि ची पासून पुढचा शब्द होईल चिवट. ऐका व म्हणा आणि लिहा, चित्र, चिमणी आणि चिवट.
पुढचं अक्षर घेऊया के. के पासून पहिला शब्द केर, के पासून दुसरा शब्द केस आणि के पासून तिसरा शब्द होईल केशव. ऐका, म्हणा, लिहा. केर, केस आणि केशव. यानंतरचं अक्षर आहे चौ, चौरस. चौ पासून चौक आणि चौ पासूनच चौरंग. ऐका, म्हणा व लिहा. चौरस, चौक, चौरंग. पुस्तकातील स्वाध्याय पूर्ण करा. पुढचं अक्षर आहे पै. पै पासून पहिला शब्द पैसा, पै पासूनच पुढचा शब्द पैरण आणि पैचा पुढचा शब्द होईल पैलू. ऐका, म्हणा व लिहा. पैसा, पैरण आणि पैलू. धन्यवाद बालदोस्तांनो, धन्यवाद. आज आपण खेळूया शब्दांशी हा पाठ पाहिला.